ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
हिंगणघाट तालुक्यातील वडनेर गावातील दांडेकर यांच्या घराला मध्यरात्रीच्या सुमारास अचानक लागलेल्या शॉर्ट सर्किटच्या आगीने भीषण स्वरूप धारण केले. या आगीत दांडेकर कुटुंबाचे संपूर्ण घर आणि सर्व घरगुती साहित्य जळून खाक झाले. फर्निचर, कपडे, धान्य, भांडी, कागदपत्रे, वीज उपकरणे यांसह घरातील सर्व वस्तू पूर्णतः नष्ट झाल्या असून दांडेकर कुटुंब अक्षरशः उघड्यावर आले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच खासदार अमर काळे, वर्धा जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले यांनी तातडीने दांडेकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याच्या सूचना केल्या. याप्रसंगी ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रशांत घवघवे, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, तालुका अध्यक्ष विनोद वानखेडे, युवकचे प्रदेश संघटक संदीप किटे, युवक जिल्हाध्यक्ष प्रणय कदम, मिलिंद कोपुलवार, अनिल कोंबे, नामदेव राऊत, युवक तालुका अध्यक्ष राहुल वानखेडे, प्रवीण कलोडे, गुरुद्याल सिंग जुनी, पंकज मानकर आदी उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Hinganghat.